उस देश की नागरिक हूँ जहाँ अपने भूगोल से पहले इस ब्रह्मांड का भूगोल समझाया था. माननीय अध्यक्ष महोदय, मंचावर उपस्थित सर्व शिक्षकगण आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मी आयशा आमिर शेख. मित्रांनो, जसं की आपण जाणता, आज आपण एकत्र झालो आहोत ते म्हणजे भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला तो म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी, कारण त्या दिवशी आपलं संविधान लागू झालं होतं. परंतु आज आपण हे विसरत चाललोय की ज्या स्वतंत्र भारतात आपण जगतोय त्याला स्वतंत्र करण्यासाठी माझ्या पूर्वजांनी वर्षानुवर्ष गुलामगिरीत असताना अंग्रेजी सरकारचे अत्याचार सहन केले, हसत हसत फाशीच्या दोरखंडाचे चुंबन घेतले, बलिदान दिलं आणि तेव्हाच पाहता आली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ची पहाट, म्हणजेच आपल्या स्वातंत्र्याची पहाट. मित्रांनो, मला वाईट तर या गोष्टीचं वाटतं जेव्हा आजचा नौजवान कानाला हेडफोन लावून बाईक जोरात चालवताना या धरतीला तुडवताना हे विसरतोय की ज्या धरतीला तू तोडवतोय त्या धरतीचा प्रत्येक इंच इंच मिळवण्यासाठी माझ्या पूर्वजांनी वर्षानुवर्ष गुलामगिरीत बलिदान दिलं. मला वाईट तर तेव्हा वाटतं जेव्हा आजचा नौजवान ज्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे राष्ट्रनिर्मितीची, ज्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे समाजाच्या आशा एकांशाला एकत्र बांधून ठेवण्याची, तो आज मला पबजी मध्ये डुबलेला आणि दारूमध्ये वाहवत दिसतो. महोदय, या कठीण परिस्थितीमध्ये राष्ट्रनिर्मिती करणं आज आपल्या सर्वांसाठी एक कठीण परिस्थिती होऊन चुकलेली आहे. फक्त सेनेमध्ये भरती होऊन वीर सैनिक होणं राष्ट्रभक्ती नाही, आझादीनंतर याचा अर्थ बदललेला आहे. तर आपण आज देशभक्ती म्हणू तर कशाला म्हणू? तर बेमानीला साईडला ठेवून इमानदारीनं केलेलं प्रत्येक काम म्हणजे देशभक्ती. एका गरीब, एका म्हाताऱ्या माणसाला औषध दिलं दिलं जाईल म्हणजे देशभक्ती. कर्तव्य दक्षतेचं पालन करणं म्हणजे देशभक्ती. मित्रांनो, आपलं राष्ट्रपुनरुत्थानाचं स्वप्न तेव्हाच पूर्ण होईल ज्यावेळेस आपण शेतकऱ्याच्या शेतात पाणी पोचू शकू. देशात वाढणारी बेरोजगारी, देशात वाढणारी गरिबी, देशात वाढणारे अत्याचार आपण पूर्णत्वास थांबून घेऊ. मित्रांनो, आपलं राष्ट्रनिर्मितीचं स्वप्न तेव्हाच पूर्ण होईल ज्यावेळेस आपण प्रत्येक देशातील गरीबातील गरीब विद्यार्थ्याला सुद्धा एक चांगलं शिक्षण देऊ. एका गरीबाच्या झोपडीला बदलून आपण त्याला त्याचा पक्क घर देऊ, तेव्हा आपलं राष्ट्रनिर्मितीचं स्वप्न पूर्ण होईल. आपल्या देशभक्तीतून आपण राष्ट्रनिर्मितीसाठी खूप काही करू शकतो. का बरं नाही आपण देशाला जगातील सर्वात एक नंबरचा देश म्हणू शकू. मित्रांनो, मी शेवटी जाता जाता आपल्या शेजारी देशाला एक संदेश देऊ इच्छिते की अगणित बलिदानों से अर्जित यह स्वतंत्रता, के अगणित बलिदानों से अर्जित यह स्वतंत्रता, त्याग तेज तपोबल से रक्षित यह स्वतंत्रता, प्राणों से भी कर दी यह स्वतंत्रता. इसे मिटाने की साजिश करने वालों से कह दो, इसे मिटाने की साजिश करने वालों से कह दो कि चिंगारी का खेल बुरा होता है, कि चिंगारी का खेल बुरा होता है. औरों के घर में आग लगाने का सपना सदैव अपने ही घर में खड़ा होता है. औरों के घर में आग लगाने का सपना सदैव अपने ही घर में खड़ा होता है. तुम अपने हाथों अपनी कब्र ना खोदो, तुम अपने हाथों अपनी कब्र ना खोदो, तुम अपने ही पैरों कुल्हाड़ी न चलाओ. वो नादान पड़ोसी आंखें खोले, वो नादान पड़ोसी आंखें खोले, आजादी अनमोल है, इसका मोल लगाओ, आजादी अनमोल है, इसका मोल लगाओ. भारत माता की, भारत माता की.